या ठिकाणी पाऊस झाल्या असल्यामुळं या ठिकाणचे जे मुख्य रस्ता जो आहे, ज्या ठिकाणी OBCचे नेते हाके हे या ठिकाणी दोन ठिकाणी उपोषणाला बसलेले व पोलीस प्रशासनाकडून तो रस्ता अडवला असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा रस्ता जायला या ठिकाणी नाही आहे. आपण बघू शकतो समोर ज्या गाड्या चाललेल्या आहे, अगदी खूप मोठं असं लांबून असा प्रवास करून आता जवळपास आम्ही अर्धा तासापासून वडीगोद्रीच्या ठिकाणी आम्ही होतो व त्या ठिकाणून आता आम्हाला एवढा मोठा राऊंड मारून या ठिकाणी यावा लागतंय. व अंतरवाली सराटी या ठिकाणी जी 14 तारखेची जी सभा होती, त्या ठिकाणी त्या अंतरवाली सराटीची जी 14 तारखेची जी सभा होती त्या ठिकाणचाच रस्ता आपल्याला मुख्य रस्ता बंद असल्यामुळे त्याच रस्ता आपण वापरत होतो, परंतु त्या रस्त्यावरती चिखल झाला असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं साधन त्या ठिकाणी जात नाही. व आता आपण हायवेवरून अंतरवालीची 14 तारखेची जी सभा आहे त्या रस्त्याने लागलो, पण परंतु आता हा मोठा राऊंड मारून परत अंतरवालीच्या दिशेने जायचे. जवळपास आता आम्हाला अर्धा तास झालाय आम्ही चालतोय आणि हजारो लोक अंतरवालीत अडकलेले आहे. आता मला जवळपास बीडचे बरेच काही मराठा बांधव आहे, मला आता थोड्या वेळापूर्वी फोन आला की रस्ता नाही आहे, पाटलाला काहीतरी आता पोलिसांनी वास्तविक आता एक तासापुरता किंवा 2 तासापुरता तरी जो मुख्य रस्ता आहे तो सुरू केला पाहिजे, कारण की मोठी गैरसोय या ठिकाणी झालेली आहे व त्यामुळं हजारो लाखो मराठा बांधव आज अंतरवालीत ठिकठिकाणून आलेले आहे व पावसा पाण्याचे दिवस असल्यामुळं पूर्ण रस्त्यावरती चिखल झाला असल्यामुळे मोठी गैरसोय या ठिकाणी आलेले. आमचे येवल्याचे आमचे मित्र या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी आले होते व थोड्या वेळापूर्वीच मी यांच्या बरोबर वडीगोद्री या ठिकाणी जो पेट्रोल पंप आहे या ठिकाणी चौफुलीच्या त्या ठिकाणी त्या हॉटेलवर आम्ही चहा पाण्यासाठी गेलो असता अचानक पाऊस सुरुवात झाली व मोठी गैरसोय झालेली आहे. दादा, काय वाटतं आपल्याला नेमकं? तिकडे बघा, बोला बिंदास.
काय सांगणार, सरकारने जरांगे पाटलांचं जिथं वर्षभर उपोषण पूर्वीपासून चालू आहे अशा ठिकाणी सरकारने बाहेरचे लोक उपोषणाला आणून बसले आणि त्या नेमके जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या ठिकाणी जो जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यातच ते बसवले आणि तिथं इतर लोकांनी जाऊ नये म्हणून पोलिसांनी बॅरिकेटिंग केलं. लाखो अंतरवाली सराटीकडे येणारे जे बांधव आहेत त्यांना 10-10 किलोमीटर वळसा घालून मुख्य रस्ता सोडून चिखला पाण्यातून यावं लागतंय.
व विशेष म्हणजे एक महत्वाची गोष्ट, आता एका दादाचा मला फोन आला की पंकज भाऊ नेमकं आता कोणत्या रस्त्याने जायचं, कारण की जो पाटाकडे जाणारा रस्ता आहे त्या पाटाकडे जाणाऱ्या रस्त्याला पण अगदी प्रचंड असा चिखल झालेला आहे. म्हणजे ज्यांना गेवराई किंवा
In 200 meters, turn left onto Vimindwa Road.
Road.
ज्यांना गेवराई वगैरे या परिसरात जायचंय, ज्यांना बीडला जायचंय, असा जो पाटाचा जो रोड आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठा चिखल झालेला आहे. आपण बघू शकतो असा पाऊस झाला व पाऊस झाला असल्यामुळे हा रोड कोणता, इथं उतरू का मी?
व्हिडिओ सुरू ठेवा, येणाऱ्या गाड्यांचं शूटिंग घ्या तुम्ही बाहेर उतरून आणि मग एखाद्या गाडीत जा असं.
हा हा हो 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ओके.
मग
आता आपले हे जे दादा आहे येवल्याला जायचे आहे व या ठिकाणी आता मी उतरतोय व एखाद्या गाडीला मी लिफ्ट मागून आणि या ठिकाणून जाणार आहे, कारण की दादांना बऱ्याच लांब जायचंय. दादांचा जवळपास अर्धा ते पाऊण तास आता वेळ गेलाय. दादांना येवल्याला का पुण्याला जायचं तुम्हाला?
येवल्याला.
हा दादा, आपलं नाव सांगा.
भागवतराव सोनवणे.
दादा येवल्यावरून आहे, मी पण येवल्यातून येतो, आमचे मित्रच आहे. थांबा थांबा, दोन छत्री तरी काढ. बरी छत्री आणलेली आहे, तेवढं तरी बरं झालं. छत्री काढतोय मी जरा. या ठिकाणी अंतरवाली सराटीचा हा जो रोड आहे व बऱ्याचशा बांधवांना रस्त्यानी जायचा जो रस्ता नाही, आपण त्यांना थोडं सहकार्य करणार आहे त्यांना. दादा मला एक सांगा, हा रस्ता कुठं जातोय? मला जरा माहिती द्या, कारण की ना जे लोक अडकलेले, ज्या बीड गेवराईला जायचंय त्यांना रस्ता माहित नाही.
अहो, आता या रस्त्यामुळे खूप हाल हाल चालले लोकांचे.
अच्छा, तुम्ही कुठून?
आम्ही आलो बीड जिल्ह्यातले नांदेवाली येथून.
बरोबर. ऐका ना, आता हा रस्ता हा कुठं जातोय नेमका?
आता हा रस्ता जातो.
आता हा जातो तुम्हाला इकडं पैठण वगैरे ह्या मार्गे जायला आणि हा जातो संभाजीनगर वगैरे त्या हायवेला जातो.
बरोबर, संभाजीनगर. आणि हा रस्ता दादा तुम्ही इथलेच आहे का?
हा रस्ता जातो आंतरवाली.
मला एक सांगा ना, बरोबर तुम्ही स्थानिक इथले, आपले बीड गेवराईचे लोक आंतरवाली सराटीमध्ये अडकलेले खूप मोठ्या प्रमाणात, तर त्यांना नेमकं आउटलेट पाटाकडे जाणारा जो रस्ता आहे ना त्याला चिखल आहे व चिखल असल्यामुळं तर मग मला जरा सांगा, आता ते आंतरवालीत आहे, आपण त्यांना म्हणजे जरा फोन करून किंवा कळू, आता आंतरवालीतून कोणता रोड ह्या दिशेने येतोय त्याला,
नाही नाही, आता त्यांनी ह्या रोडने गेलं तरी चालेल ना, ह्या रोडने.
नाही, आता मी सांगतो तुम्हाला, आंतरवालीतून आता जर आपल्याला बीडकडे जायचंय, बीडकडे जायचं तर
ज्यांना आंतरवाली, हा
तर ह्या रोडने येऊन
आंतरवालीमधून ह्या रस्त्याने येऊन इथून चुरमापुरी रोड, आंतरवाली ते चुरमापुरी रोड आहे.
पण तो कोणता रस्ता ते आंतरवाली त्यांना विचारायला. हा
पुढे गेल्यानंतर इथं चुरमापुरी रोड लागतो.
हा
चुरमापुरी रोड मधून लेफ्ट मारायचा, तो डायरेक्ट चुरमापुरीला जातो.
हा
चुरमापुरी येऊन समर्थ कारखाना, समर्थ कारखान्याहून डायरेक्ट हायवे लागतो, डायरेक्ट बीड.
अच्छा, म्हणजे इकडे जायची काय गरज नाही का?
इकडे जायची गरज नाही. इकडे जे जाणार आहे
इकडून गेले गेले तरी चालेल.
हा,
हा याच्या वडीगोद्रीच्या पुलाच्या साईडला जातो, म्हणजे इकडे जवळ येतो,
नाही, इथं हा रस्ता संभाजीनगरला जाणार आहे समजा.
इकडून
संभाजीनगरला जाणार
नाही, हे जवळ आहे.
जवळ आहे का इकडून जवळ आहे मग?
इकडून इकडून चुरमापुरी मार्ग.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
आता आम्ही गेवरा जाणार आहे.
तीर्थपुरीचे आम्हाला असं 50 किलोमीटर असं घुमून जाता येते रस्ता.
बरं, आता आमचं आंतरवाली सराटी, आता आपल्याला तिकडे जायचं किती किती किलोमीटर इथून आता?
इथून कमीत कमी 5 भर, 5 ते 6, 5 भरून ना.
5 किलोमीटर इथून. कुठून भाऊ तुम्ही?
बरं बरं चाल ठीक आहे. आता पावसा पाण्याचं अंतरवालीत पण जास्त झाला पाऊस.
लय पाऊस झाला.
हा ना, लय गैरसोय झाली. नेमका मुख्य रस्ता चालू नाही केला का अजून त्यांनी?
नाही, केलं नाही ते अजून.
हा ना, पावसा पाण्याचा करा गैरसोय होती ना.
रस्ता बंद केला, ते रस्ता चालू करायला पाहिजे.
हा ना, हा ना, एक तासभर तरी त्यांनी चालू करायला पाहिजे, कारण की बरेचसे लोक अडकलेले आहेत. चला धन्यवाद.
आम्ही चला ना,
बरेचसे बांधव या ठिकाणी अडकलेले आहे. हा
दादा, 2 महिन्यांनी बदलणार सगळं खेळ, त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित होणार आहे, काळजी करू नका.
काय म्हणता?
2 महिन्यांनी सरकारच बदलणार आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका, सगळं मनासारखं होणार आहे.
हा हा, खबरदारी घ्यायला पाहिजे.
2 महिने, हा, 2
आता सर्व मराठ्यांनी एक झालं पाहिजे. येत आहे दादा मग तुम्ही? ओके या, ओके धन्यवाद. का मग चालता?
नाही नाही, आता मी जातो.
<laughs>
रात्रभर मुक्कामाला होतो तिथे, आंघोळ नाही.
हा ना, हा ना, हा ना. दादा पुण्यावरून आले मेन म्हणजे, आणि आम्हाला <laughs> मुलाखत घ्यायची, ते एक व्हिडिओ बनवायचा होता छानपैकी अगदी. दादांना कुणबी प्रमाणपत्र भेटलेलं आहे.
मी मनोज दादा जरांगे यांचे खूप खूप आभार मानतो, त्यांच्यामुळे मी ओबीसी मध्ये गेलोय.
हा,
टिकाऊ आरक्षण ओबीसी मधलं मला मिळालेलं आहे. खास ते आभार मानण्यासाठीच मी इथं आलो होतो. माझे सगळे प्रमाणपत्र माझ्या कुटुंबाचे जे आहेत, माझ्या कुटुंबामध्ये 47 प्रमाणपत्र हे विद्यार्थ्यांना मी मिळवून दिले. म्हणजे जे सगळे चुलत भाऊ, चुलत भावांचे मुलं, त्याच्यानंतर माझ्या चुलत बहिणी, या सगळ्यांना प्रमाणपत्र मिळवून दिले. इतकंच नाही तर आमच्या घरातील काही जे वयोवृद्ध चुलते होते त्यांचं सुद्धा सर्टिफिकेट मी काढून याच्यासाठी घेतलं की त्यांचा सुद्धा पुरावा राहून जावा, भविष्यात कोणतीही अडचण येऊ नये. आणि आमच्या कुटुंबातल्या 7 जणांची व्हॅलिडिटी सुद्धा झाली आणि त्याचा शैक्षणिक कामासाठी आम्हाला उपयोग सुद्धा आला. त्यामुळे जरांगे दादांनी आम्हाला टिकणारं ओबीसी मधलं आरक्षण जे आम्हाला कधीच स्वप्नात सुद्धा मिळालं नसतं ते त्यांनी आम्हाला मिळवून दिलं. ते जरांगे दादांनी केलेलं उपोषण आणि शिंदे समितीने शोधलेल्या नोंदी याच्यामुळे शक्य झालं. म्हणून मी खास त्यांना आभार मानण्यासाठीच तिथं आलो होतो. आणि योगायोग खूप पाऊस झाला.
पण योगायोग पाऊस झाला. <laughs>
नाही, मी तिथं जाऊन आलो, मंडपात जाऊन आलो, तिथं राहून बोलायचं होतं. पण आता आपण जेव्हा बाहेरून फिरून आलो, पोलिसांनी बॅरिकेटिंग केलेलं आहे, चिखलाचा रोज रस्ता आहे तो सुद्धा आता तिथं सुद्धा जायला म्हणजे इतकं अडचणीत झालं. ह्या मोठमोठ्या गाड्या ज्या आहेत आता 8-8, 10-10 किलोमीटर वळसा घालून येतात आहे. तर ह्या अडचणीमुळं आता
संजय संजय बनकर
हो का?
का हो येवलेकर <laughs> खूप हेलपाटा झालाय ना.
तुम्हाला पाहुणे चालू आम्ही. आम्हाला माहित होतं तुम्ही इथं उभे आहे. हा ना, लय मोठा झाला हो.
<laughs> तुम्ही आता कसे आले नेमके?
आम्ही गंज यलपट्या वालपट्या खाली आलो आता. आता भेट होईल असं वाटत नाही.
का बरं?
जायला अजून लय लांब आहे ना.
नाही, नाही, आता रिकाम आहे.
नाही जवळ आहे आता.
नाही, रिकाम आहे आता, कोण नाही.
किती लांब आहे आता?
5 किलोमीटर फक्त. आणि रस्ता आहे तो चांगला आहे, या रस्त्याने चालू आहे.
येवल्याचे हे दादा आहे माननीय श्री अंबादासजी बनकर यांचे चिरंजीव संजय दादा बनकर. दादा खूप अवकाळ झाले या पावसामुळे.
हा ना, पावसामुळे अवकाळ हो, ते उपरणं पडलं बघा तुम्ही.
काय बॅरिकेड लावलेले आहे तिथं.
हा, खूप लावलेले. आम्ही खूप संपर्क केला, पण ते स्थानिक लोक सांगताय रस्ते बंद केलेले ना.
एक तासभर विनंती करायला पाहिजे ना, काय तुम्ही काहीतरी बंदोबस्त करा, पण हजारो लाखो लोक आता आंतरवालीत आलेले आहे मेन म्हणजे.
नाही, मी बोललो तिथं पोलिसांशी बोललो आम्ही तिथं वडी गोदरीच्या त्या फाट्यावर, पण ते म्हणे नाही, आम्हाला अशी सूचना केलेली आहे
हा हा,
वरूनच आहे आता आदेश काढले.
का या मार्गाने सोडायचंच नाही म्हणून असं.
नाही, आता अधिकृत आदेश काढले त्यांनी.
नाही काल थोडा
त्यांना लाव सोडा, आम्हाला फक्त त्यांना भेटून आणि परत यायचंय.
पण त्यांनी नाही, आम्हाला सूचना तशा आहे, त्याच्यामुळे आम्ही नाही सोडू शकत. मग आम्ही त्या फाट्यामध्ये आलो, मग त्या कच्च्या रस्त्याने गेलो, तिथूनही परत आलो.
हा हा, कच्च्या रस्ता तिथून परत आले, बरोबर आहे.
मग आता अशी या
आता मग
आता बऱ्याचशांना माहिती नाही.
रस्त्याने चाललो आता अजून किती आता?
आता
5 किलोमीटर जवळ आहे आता इथून.
बर, पण मग चांगला आहे.
रस्ता पण खूप चांगला आहे आणि अडचण नाही तुम्हाला.
आणि हा रस्ता कुठे जातो?
हा पैठणला जातो. हा,
पैठणला जातो. बर बर
आता आहे ना बीड गेवराईचे लोक लय अडकलेले तिथं, तिथून मला फोन आले.
बर. हा,
बीड गेवराईचा जो पाटावरून जाणार रस्ता आहे तिथं प्रचंड <laughs> मी या गाडीत आलो, आता हात करा गाडी थांबवा आता बाबा आता
तुमची गाडी कुठे आहे? तुम्ही संगत आहे का? बर, आणि आले कसे तिकडून? तुम्ही येवलेहूनच आले बरोबर?
यांच्या गाडीत. अहो नाही, चहा पाण्याला गेलो होतो आम्ही आता आणि पाऊस झाला.
आणि आमच्या आपण गेलो होतो बाहेर.
हा, मग तुम्ही परत तीच चालले का आता?
हा
नाही, मी येवलं चाललो.
यांना घेऊन चालले आता?
नाही नाही, यांना घेऊन आता तुम्ही जा आंतरवालीला, तुमच्या
नाही नाही, मी आंतरवालीला चाललोय. <laughs>
बर बर, घेऊन जाऊ ना.
बरोबर घेऊन. तुमची गाडी कुठे?
आमची गाडी तिकडे.
हो, ठीक आहे.
हा, यांना घेऊन जा.
नाही नाही, पण हे आले कुठून? येवलेहून कस काय आले?
नाही मी इथंच होतो.
हे इथंच मुक्कामाला
हा, मुक्कामी होते. असं
इथंच होतो मी.
राहतात 5-6 दिवस.
असं असं
मी पण काल मुक्कामालाच होतो इथे.
हो हो हो,
असं असं असं.
हा, मी मुक्कामालाच.
पण मग आता तिथं जाऊन देतील का पुढं?
नाही नाही, आहे ना, जाऊ देतात. इकडून रिकाम आहे, पूर्ण रिकाम आहे.
जायला काही अडचण नाही.
बर, म्हणजे त्या शाळेजवळ निघतो हा रस्ता.
इकडून जाऊ देतात, काहीच अडचण नाही. आता शाळेजवळ निघतो, बरोबर. हा रस्ता शाळेजवळ निघतो.
तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे.
मग आम्ही मागच्या वर्षी इकडूनच आलो होतो. मग
हा,
हा,
हे झोपण्याची सोय, गोदाड्या गादाड्या सगळं, उशा बशा सगळं.
आणली सगळं
हा, जेवण बिवण यांना विचार. आम्ही परवाचं जेवण आज खाल्लं इथं घरून.
कुठून आणलो ते करून बांधून.
हा, आता जेवण केलं.
आता जेवण करून, सकाळपासून जेवण नव्हतं, म्हटलं चला जेवण करू आणि निघू. तितक्यात पाऊस सुरू झाला.
आता किती तुम्ही आता इकडून कुणी कोण चालले येवल्याला आता?
5 किलोमीटर 5. नाही नाही नाही, आता इथून पैठणला जातो ना हा रोड डायरेक्ट.
आणि पैठणहून?
मग पैठणवरून मग जसं मॅप दाखवेल तसं जायचं.
पैठणला हा रस्ता इथून तिथून चांगला आहे का?
हा, इथून तिथून चांगलं असंच आहे.
पैठणला जातो हा रस्ता. ठीक आहे.
किती गर्दी आहे तिथं?
गर्दी खूप आहे तिथं, तिथं जवळ खूप आहे गर्दी.
गर्दी फुल आहे एकदम, म्हणून तर म्हणजे आता एवढ्या लोकांना बा इकडे यायचं वगैरे म्हणजे अवघड आहे ना.
मंडप मध्ये बाहेर इकडे तिकडे. पण आता ह्या पावसामुळे निम्मे लोक गेलेले आहेत परत. खूप गर्दी आहे.
हो, तिथून पण लई आहे.
चला मग काय. हा
चला, आम्ही पण येतो जाऊन.
हो चला ठीक आहे.
हा, यांना घेऊन जा, यांना घेऊन जा.
चला, हे आण भाऊ, चल.
हे बघा अशा गाड्या येत आहे, अगदी खूप लांबून लोकांना त्रास होतो, अगदी हेलपाटा होतोय.
चला.
अगदी 10 किलोमीटरचा साधारण हा प्रवास आहे. बीडचे लोक दिसत. चला या मग दादा.
येऊ का मग?
हा हा ठीक आहे, जा हळू.
चला हो.
चला भागवतराव, बसा. वायर हम्म हम्म हम्म.
कुठे?
तुमचं लाईव्ह चालू आहे का?
हो लाईव्ह चालू आहे. हो
लाईव्ह चालू आहे.
हो. या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये जे बीड गेवराईचे जे मराठा बांधव असतील त्यांनी पैठणला जो जाणारा रस्ता आहे, शाळेपासून रस्ता येतोय ना ते, त्या ठिकाणून आपण गेवराई बीड या ठिकाणी, कारण की पाटाकडे जो जाणारा रस्ता आहे गेवराई बीड हा पूर्ण चिखल असल्यामुळं त्या ठिकाणून गाड्या निघणार नाही.
हो हो. राहू द्या, काय होत त्याला, प्यायचं पाणी नका नासू ना. आता घ्या पहिले, गाडी खराब झाली ती गाडी काय.
त्यामुळं मराठा बांधवांनी बीड गेवराईला जे असतील त्यांनी पैठण परिसराकडे जाणारा जो रस्ता आहे जो शाळेपासून येतो त्या ठिकाणून आपण बीडच्या दिशेने आपण जाऊ शकता.
चलो चल चल.
कोण काय विचारू राहिले या गाड्या काय काय म्हणून राहिले? किती किती
कमेंट करणारे काय हो, काही कमेंट करतील, त्यांचा काय विचार करायचा.
किती जण बघताय?
तिथून बंद करा ना.
हो.
किती जण बघताय?
777.
बरं बापरे सर.
किती?
777 लाईव्ह बघताय.
येवलीचे.
हे पूर्ण बाहेरचे पण असतात.
संजय भाऊचे घेतले का?
काय?
काही थोडेफार काहीतरी स्टेटमेंट काय यांचं.
दादा येवल्यावरून आलेले. दादा, आपलं नाव काय?
अशोक परसराम गुंड.
काय वाटतं दादा आपल्याला, मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटलांचं हे जवळपास वर्षभरापासून सहाव्यांदा उपोषण चालू आहे, परंतु सरकारने कुठलीही प्रकारची आता सध्या एखाद्या आमदाराने किंवा मंत्र्यांनी साधा फोन पण नाही केलेला जरांगे पाटलांना.
नाही नाही नाही, त्यांची दखल घेतलीच पाहिजे सरकारने. आणि त्यांनी वर्षापासून पराकष्ट केले, त्यांच्या या कष्टाला शेवट का होईना पण फळं यायला पाहिजे आणि मराठ्याच्या हिताचं आहे ते. आणि आज मराठ्याला खऱ्या अर्थानं ते देव मानल्या जाऊ राहिले मराठ्याच्या हिशोबाने.
तुमचं येवल्यामध्ये गाव कोणतं?
पिंपरी.
पिंपरी. काय नाव आपलं?
अशोक परसराम गुंड.
अच्छा.
तुमच्या शिवाय शेजारचे.
हा ना, गुंड म्हणलं आता आम्ही धुळगावचे.
<laughs>
दादा, आपलं काय नाव?
श्याम गुंड.
बघू शकतो आपण बघा समोर असा पाऊस झालेला आहे, त्याच्यामुळे मोठी गैरसोय झाली आहे. अंतरवाली सराटीचे जेवढा जो मुख्य रस्ता आहे त्या
पोहोचलो ना.
नाही नाही, अजून नाही.
ठिकाणचा रस्ता बंद केल्यामुळं जे आउटलेट जे रस्ते म्हणजे त्या त्या रस्त्यांवरती अगदी पावसामुळे प्रचंड असा चिखल झालेला आहे. त्याच्यामुळं अगदी 10 किलोमीटरचा मोठा राऊंड मारून आणि लोकांना या ठिकाणी अंतरवालीच्या दिशेतून म्हणजे अंतरवालीतून बाहेर पडावं लागतं. विशेष म्हणजे बऱ्याचशा लोकांना रस्ता माहीत नाही नेमके कोणत्या बाजूनी जायचं. बऱ्याचशा लोकांची मोठी गैरसोय होते. त्याच्यामुळे 1-2 तास तरी जो मुख्य रस्ता आहे तो पोलीस प्रशासनाने चालू केला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी हजारो लाखो बांधव आज अंतरवाली सराटीमध्ये आलेले आहे व त्यांची पावसामुळे मोठी अशी गैरसोय होते.
बोलणार रे.
आपलं नाव काय म्हटले दादा?
श्याम गुंड.
तुम्ही पण पिंपरीचे?
पिंपरीचेच.
काय करता मग सध्या तुम्ही, शेती वगैरे का काय?
काहीच नाही, शेतीच करतो.
अच्छा, मग काय यंदा पीक पाणी चांगलं आहे का?
चांगलं आहे ना.
सोयाबीन वगैरे काय, मका
मोठे बोल ना जरा.
चांगले आहे, चांगले आहे, चांगले.
चांगले?
आजारी आहे ना सकाळी, असं नको बोलू.
बरं, आणि आता नवीन आहे, थोडं लाजत आहे. आपण समोर बघू शकतो बघा, ह्या ज्या गाड्या आहे बघा, अगदी मोठा राऊंड मारून जावं लागतं. रस्त्यावरती पाणी आहे पण अगदी लांबून राऊंड मारून जावं लागतंय.
एक काल ते परवापासून अंतरवाली सराटीच्या दिशेने मराठा बांधवांची मोठी गर्दी होते. या ठिकाणी अगदी नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, अगदी पुणे, सातारा असेल, नाशिक असेल, नगर असेल, परिसरामधून मराठा बांधव या ठिकाणी गर्दी वाढलेली आहे. कारण की जरांगे पाटलांच्या तब्येतीची काळजी सर्व मराठा बांधवांना आहे व जरांगे पाटील आपल्या सर्वांच्या लेकरांसाठी, उद्याच्या त्यांच्या भविष्यासाठी समाजाला आरक्षण मागताय व जवळपास एक वर्षापासून जरांगे पाटलांनी आपला घराचे, त्यांचे मुलं असतील, त्यांचे वडील असेल, अगदी घरी त्यांनी घराचा पाय सुद्धा त्यांनी अजून ठेवलेला नाहीये. एवढा मोठा त्याग
किती गर्दी अंजनगावला, अंजनगावला किती गर्दी.
फक्त आणि फक्त आपल्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी.
गेलाच नाही तिकडं असं. संध्याकाळी नाही टाईम राहतो घरी यायला.
तुम्ही किती दिवसापासून?
मी उपोषणाचा पहिल्या दिवसापासून आज 6 दिवस झाले मला इथं.
मग तुम्ही इथं येन संघ आलते की इथपर्यंत?
मी ना अंतरवाली सराटीमध्ये होतो, लाईव्ह चालू होतं अंतरवाली सराटीमधून.
हं? हं?
मग चला म्हटलं आता जेवण वगैरे करू.
हं.
मग बॅटरी पूर्णपणे डाऊन झाली होती. मग जेवण काय, तिथं एक आपलं खळं आहे असं, आपलं पत्र्याचं शेड वगैरे, तिथं झोपतो मग.
राहत्या कुठं मग? बर. आणि जेवण
बरेच जेवण पण आज म्हणजे बरेचसे मराठा बांधव पोळ्या वगैरे तिथं आणून देता.
घेऊन आलेले
काही मग जर तसं जर गरज पडली तर मग तयार पण करता जागेवर भाजी वगैरे.
करते.
हो, मसाला राईस वगैरे काही ना काही पोळ्या भरपूर येत्या.
आज जे मिळेल ते खाऊन घे.
हा हा हा.
मग तुम्ही इथं काय साधनानं पोहोचले?
ते भागवतराव बरोबर आलो ना मी.
हा, मग.
झालं काय, मी ना या ठिकाणी गेलो होतो. कुठं? अंतरवाली.